नमस्कार, माझं नाव उषा खराटे. मी आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. आणि माझा आवाज बारीक येत असेल. मार्केटात गेल्यावर काही लिक्विड आणायचं काही मला आठवण राहिली नाही, कारण मी गेली होती दोन गोष्टी आणायला मार्केटमध्ये अर्जंटमध्ये मी गेली होती. तर एक आपलं आलं लिक्विड आणायला, सेकंड गोष्ट गूळ आणायला. तर त्या दोन्ही गोष्टी मी आणल्या नाही, कारण मला अजिबात आठवण राहिली नाही. महत्त्वाच्या गोष्टीच केल्या फक्त. हे मिक्सर मिक्सरची वायर खराब झालेली, त्याच्यामुळे ते वायर ठीक केली. आणि बस एक फॅरलवलीचं हे आणलं पाऊच. ते तर मी सहसा लावत नाही आहे, पण कधीतरी अचानक पंधरा दिवसातून मी ते लावते. पंधरा दिवसातून एकदा लावते बरं का, कंटिन्यू लावत नाही आहे. तर ते आणायला गेली होती, ते आणलं आणि मिक्सर रिपेअर केलं. बाकी महत्त्वाच्या गोष्टी आणल्या नाही. एक गूळ आणि आली ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या मी घरी विसरून आली, तशीच आली, घेऊन आली नाही आहे. आता परत उद्या मार्केटात जाईल, आठवणीने जाईल किंवा मग इथेच जवळपास दुकानात जाईल आणि तिथून गूळ आणि आलं लिक्विड हे मी घरी घेऊन येईल. आणि नंतर मग सकाळी घेऊन येईन आणि दुपारी कपडे स्वच्छ धुवून काढेन, दुपारी किंवा संध्याकाळी धुवून काढेन, म्हणजे थोडं भिजत ठेवेन त्या लिक्विडमध्ये. किंवा ते लिक्विड आणल्यावर मग स्पेशल त्याचा व्हिडिओ दाखवेल की भरपूर जणांना ते आलं लिक्विड माहिती नसेल किंवा आलं लिक्विड माहिती असेल तर कसे धुतात हे माहिती नसेल, तर ते आलं लिक्विड आणेल आणि तुम्हाला दाखवेल की आलं लिक्विडमध्ये कपडे कसे धुवायचे आणि ते किती पर्सेंट कपडे चांगले दिसतात. तर असं झालं आहे. मोंटू गेला दुकानामध्ये, त्याला प्यायची एक कोल्ड कॉफी. तर ते रोज ॲड पाहतो टी व्हीत आणि रोज म्हणतो मम्मी ट्राय करायचं ट्राय करायचं. मग आज गेला तो फायनल दुकानात ते पॅकेट्स आणायला. आणि कोल्ड कॉफीसाठी फ्रीजमध्ये पाणी पण ठेवलं आहे थंड, आल्यावर कोल्ड कॉफी बनवेल आणि पिईल. आणि माझ्या गोष्टी अशा असतात ना की मी करायला जाते काय आणि होतं दुसरंच काही. तर मी गेली होती ते आणायला, पण त्या दोन्ही गोष्टी काय आणल्या नाही. महत्त्वाचं म्हणजे हे पण महत्त्वाचं होतं मिक्सर, की मिक्सरची ना हे वायरच जळली होती. ह्या मिक्सरची वायर जळली. मिक्सर घेऊन सहा महिने झाले असतील बहुतेक. आणि हे मिक्सर ना स्पेशल मी काम करून घेतलं बरं का, स्पेशल मी काम करून हे पैसे जमा करून मी हे मिक्सर घेतलेलं आहे. तर त्याच्यासाठी मिक्सरमध्ये खूप माझा जीव आहे. <laughs> तर तर ते मिक्सरची गॅरंटी दोन वर्षाची आहे, दोन का पाच वर्षाची आहे. ते मध्येच खराब झालं. म्हटलं ते दुकानदाराला जावं, परत तो कम कस्टमर केअरला फोन लावेल, कंपनीवाले येतील चार दिवसांनी, मग ते ते पण चार्जेस घेतील किंवा नाही घेतील, पण ते लेट करतील. त्याच्यामुळे मग मी आपलं दुसऱ्या दुकानात जाऊन त्याला वायर लावून आणली नवीन, का पटकन व्हायला हवं आणि कसं एमर्जन्सीत पटकन काम करता आलं पाहिजे त्याच्यासाठी. तसं काम करत होतो पण ते राहून राहून काम करत होतो, म्हणजे मध्येच बंद पडायचं, मध्येच चालायचं असं. त्याच्यामुळे मग मला ते अजिबात आवडत नाही. क्लिअर पाहिजे, नाहीतर नाही पाहिजे. मग त्याच्यासाठी ते क्लिअर करायला मार्केटात घेऊन गेली मोंटू आणि मी, आणि त्याला नवीन वायर लावली आणि फक्त वायर लावली आणि पटापट आम्ही थोडंसं काय महत्त्वाच्या गोष्टी घ्यायच्या होत्या त्या घेतल्या. दूध, कुल्फी, फेअरलवली, मंचुरियन, समोसा पाव एवढ्या गोष्टी घेतल्या. पटापट आम्ही लगेच रिक्षा केला आणि लगेच मोंटू आणि मी घरी निघून आलो. कारण मला पण मार्केटमध्ये ना असं विनाकारण फिरणं आवडत नाही, मोंटूला पण आवडत नाही, आम्हाला तर अजिबात आवडत नाही. म्हणजे असं नाही की बाबा घ्यायचं नाही आणि फक्त बघायचं काही दुकानात जाऊन, अजिबात नाही करत मी. हा चालू चालूमध्ये बघेन, पण असं दुकानात जाऊन त्या दुकानदाराचा टाईम वेस्ट करणं, हे दाखवा ते दाखवा आणि मग मी नंतर घेईल असं मला अजिबात आवडत नाही. त्याच्यामुळे मी दुकानात काही जात नाही आहे. हा माझ्याकडे पैसे असले तर डायरेक्ट जाईल, बघेल आणि डायरेक्ट घेईल किंवा बुक तरी करते मग, पण पैसे नसताना मी दुकानात जाऊन बघत नाही आहे. आणि ह्या वर्षी नवीन कपडे आम्हाला कोणालाच नाही आहे, चारही जणांना नाही आहे. त्याच्यामागे रिझन असं की मागच्या वर्षी सर्वांना घेतलेले, ह्या वर्षी फक्त मानसीच्या पप्पाला आहेत नवे, एकदम कोरे आहेत, गावाहून मी शिवून आणलेत कपडे, तर ते तसेच आहे. आम्हाला कपडे का नाही तर माहिती का, मानसी पप्पा गावी होते आणि मानसी पप्पा गावी गेलेले, आम्ही तिघंच मुंबईमध्ये होतो किती दिवसापासून, आणि ते येतील बहुतेक बहुतेक कधी येतील माहिती नाही आहे. मग ते येतील नाही म्हणून टेन्शनमध्ये नाही राहायचं, जे आहे त्याच्यात खुश राहायचं. हे छोटे छोटे पॅकेट्स आणले दोन, तर करेल तो कोल्ड कॉफी. त्याचे पप्पा काही कारणास्तव गावी गेलेले, म्हणजे जवळपास त्यांना जाऊन पंधरा दिवस होतील गावी. त्याच्यामुळे काय गोष्टी संपल्या, काय गोष्टी नाही संपल्या, ज्या संपल्या त्या संपल्या, ज्या नाही संपल्या त्या नाही संपल्या, त्या आल्यावर सगळ्या गोष्टी रिकवर होऊन जातील. तर ते मिक्सर कसं ते आल्यावर मसाला वाटायचं, मग मिक्सर बंद आहे, मग ते परत परेशान होतील, जातील, रिपेअर करतील. मग त्याच्या पहिला मी ते रिपेअर करून ठेवलं की ते यायच्या अगोदर आपलं मिक्सर रेडी पाहिजे मसाला काढायला. तर असा आमचा दिवस गेला आणि बाकी पुढचा दिवस कसा जाईल माहिती नाही आहे. असा आमचा दिवस गेला, बाकी पुढचा दिवस उद्याचा दिवस कसा जाईल माहिती नाही आहे. आशा करते प्रत्येकाचा दिवस चांगलाच जायला पाहिजे. तर आजचे दिवस एवढंच, बाकी पुढे काय काय होतं काय काय नाही तुमच्यासोबत मी शेअर करेन. त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.